नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Dr Nilesh Pakale या यूट्यूब चॅनलवरती आणि मी Dr Nilesh Pakale. आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत chartink या वेबसाईटच्या बाबतीत. तर chartink वेबसाईट ही काय करते आणि आपल्याला कशी ट्रेडिंगमध्ये मदत करू शकते याच्याबद्दल मी थोडं दोन मिनिटात संपवतो. आपल्याकडे हजारो स्टॉक आहेत एन एस सीवरती किंवा बी एस सीवरती ट्रेड करतात, पण आपण जी स्ट्रॅटजी यूज करणार आहे, समजा आपल्याला असं वाटतंय की बॉलिंगर बँडची स्ट्रॅटजी आपल्याला खूप आवडते आणि त्याप्रमाणे मी काम करणार आहे. कोणाला वाटत असेल की मी कॅन्डलस्टिक पॅटर्न जे असतात, जसं मारुबोझू कॅन्डल ही सगळ्यात स्ट्रॉंग कॅन्डल असते, मग ती कॅन्डल कुठल्या कुठल्या स्टॉकमध्ये तयार झाली आहे हे मला शोधायचं आहे. किंवा कोणाला असं वाटलं की वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज आहे ती शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला कुठे क्रॉस केली आहे, असे कोणते कोणते स्टॉक आहेत, तर असे स्टॉक आपल्याला शोधायचे असेल तर सगळे स्टॉक आपल्याला दोन तीन हजार स्टॉक आपल्याला दिवसाला बघायला लागतील, तर ते टेक्निकली शक्य नाही किंवा प्रॅक्टिकली ते शक्य नाही. मग ते स्टॉक शोधायचे कसे आणि ते शोधायला ही वेबसाईट कशी मदत करते हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप इंटरेस्टिंग वेबसाईट आहे, कुणीही मिस करू नका, कारण यामध्येच आपल्याला स्टॉक कसे फिल्टर करू शकतो किंवा निवडू शकतो फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये, हे आपल्याला या वेबसाईटमधून शिकायचं आहे आणि तेच आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवत आहे. आता तुम्ही इथे बघाल तर गुगलच्या सर्च इंजिनमध्ये मी chartink असं लिहिलेलं आहे. त्याचं स्पेलिंग बघाल तर C H A R T L I N K. याला सर्च केल्यानंतर जो पहिला ऑप्शन येतो त्याचा लोगो पण बघा तुम्ही, तर chartink ही वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण या वेबसाईटवरती क्लिक करतो तेव्हा हे आपल्याला होम पेज असं येतं. चार्टलिंकच्या वेबसाईटवरती कोणीही स्कॅनर, आपण जे टर्म अँड कंडिशन यूज करून आपण जो आपला पर्सनलाइज स्कॅनर तयार करणार आहोत, स्कॅनर म्हणजे अशी गोष्ट की ज्याच्यामुळे तो वापरल्यामुळे आपल्याला जे स्टॉक हवेत ते स्टॉक आपल्याला मिळतील. समजा आपण मारुबोजूचा स्कॅनर तयार केला तर मारुबोजू तयार झालेले जे स्टॉक आहेत तेच फक्त आपल्याला दिसतील. एखाद्याला असं वाटलं की वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज आणि शंभर दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉस केलेल्या स्टॉकची नावं आपल्याला पाहिजे असेल तर तो स्कॅनर जर सर्च केला किंवा अप्लाय केला तर असे स्टॉक फक्त आपल्याला दिसतील की जे वीस आणि शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ट्रेड करतायत. म्हणजे हे कोणीही बनवू शकतं आणि ते पब्लिकली आपल्याला दुसऱ्याला यूज पण करता येतं ह्या चार्टलिंकच्या ॲपद्वारे किंवा वेबसाईटद्वारे. तर इथे जर आपण बघाल तर होमपेजवरती टुडेज टॉप ट्रेंडिंग स्कॅन असं लिहिलं आहे. त्यामध्ये पहिला स्कॅन आहे पंधरा मिनिटाचा स्टॉक ब्रेकआउट, म्हणजे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती कुठल्या स्टॉकनी ब्रेकआउट दिला, बरोबर. याच्यावर क्लिक केलं तर ते सगळे स्टॉक येणार की जे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ब्रेकआउट दिला होता.
Bullish marubozu for fifteen minutes, म्हणजे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती पंधरा मिनिटाची अशी कोणती मारुबोजू तयार झालेली, बुलिश मारुबोजू तयार झालेले कोणते कोणते स्टॉक आहेत ते तुम्हाला सगळेच्या सगळे त्यामध्ये दिसणार. म्हणजे हे एवढे हेल्पफुल वेबसाईट आहे ज्याच्यामुळे आपल्याला आपण ज्या पद्धतीने किंवा ज्या स्ट्रॅटजीने काम करणार आहोत किंवा ज्या ज्या टर्म्स किंवा रूल्सने आपण काम करणार आहोत ते सगळे स्टॉक आपल्याला फिल्टर आउट करतं किंवा शॉर्टलिस्ट करतं. आता हे तर झालं होम पेजबद्दल. तर आपण आता स्कॅनर कसा तयार करायचा त्याच्याकडे जाऊ. पण तुम्ही या वेबसाईटवरती जेव्हा पण याल तेव्हा तुम्ही वेबसाईटला रजिस्टर्ड करा, म्हणजे तुमचा तिथे I D बनवून ठेवा, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतरच तुमचे जे फील्ड स्कॅनर आहेत ते सेव्ह राहतील. फॉर एक्झाम्पल मी माझ्या स्कॅनकडे गेलो तर मी ते स्कॅनवरती क्लिक करतोय, तर इथे बघाल तर weekly doji, Bollinger band bullish, quick bullish, multi bagger, doji continue three months, golden crossover, fifty two weeks breakout असे वेगवेगळे मी स्कॅनर ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहेत. आता तुम्ही कसं आहे की बेसिक सगळं शिकलाय ऑलरेडी, तर आपण आता त्या स्कॅनरला तयार कसं करायचं त्यासाठी आपल्याला बघतोय. तर इथे सगळ्यात शेवटच्या पेजला आलं तर इथे लिहिलेलं आहे क्रिके क्रिएट अ न्यू स्क्रीनर. आता याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ते उघडणार आहे जे आपल्याला आता तयार करायचं आहे. पण आता इथे बघाल तर हे इथे आपल्याला स्क्रीनर किंवा आपण जे फिल्टर करणार आहोत स्टॉक, असं टर्म अँड कंडिशन यूज करणार आहोत त्याचं पेज उघडलंय. आता इथून पुढे व्हिडिओ तुम्ही खूप लक्ष देऊन ऐकायचा आहे, बघायचा आहे आणि तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरती त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट खूप छान मदत करणार आहे. आता ती कशी मदत करणार आहे ते आपण एकदा बघूया. आता आपल्याला एक स्क्रीनर तयार करण्यासाठी तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला कोणते स्टॉक हवेत. ठीक आहे, आता समजा मी इथे एक स्टॉक डाउनलोड करतो जो ऑलरेडी सेव्ह आहे, सुझलॉन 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 एनर्जी. ठीक आहे, आता सुझलॉन एनर्जीला मी डाउनलोड करतोय किंवा तो चार्ट प्लॉट करतोय. आता मी थोडं पाठीमागे जातो, थोडं इथे झूम करतो, परत थोडं पुढे आणतो, थोडं व्हॉल्यूमचा मी ब्लॉक करतो आणि मी वीस दिवसाची आणि ही शंभर दिवसाची, एक दोनच ठेवतो, वीस दिवसाची आणि शंभर.
हां, आता तुम्ही बघाल तर या ठिकाणी वीस दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजनी शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलं आहे. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल की आपण ही ऑलरेडी गोष्ट शिकलेलो आहोत की जिकडे क्रॉस ओव्हर होतोय त्या ठिकाणी आपल्याला स्टॉक बाय करायला लागेल. याच्यामध्ये कमी दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज ही जास्त दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करते, हे ऑलरेडी आपण शिकलेलो आहे. आता हेच आपण टर्म कसे तिकडे वापरायच्या त्या आधी बघूया. मग त्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या कंडिशन लक्षात ठेवायच्या आहेत. एक तर वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेजनी ह्या शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलं पाहिजे, ही एक पहिली टर्म. दुसरी टर्म अशी आहे की ही जी कॅन्डल तयार झाली आहे, ही ही पहिली कॅन्डल तयार झालेली आहे, मी हिला गोल करतो, ती कुठे तयार झालेली आहे तर ती तयार झालेली आहे वीस दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आणि शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती तयार झालेली आहे. ती काय खाली तयार झालेली आहे का? खाली तयार झाली असती तर तो बिअरिश स्टॉक होतो, वरती तयार झाली असेल तर बुलिश स्टॉक होतो. आणि ह्या ह्या जर टर्म अँड कंडिशनचा आपण वापर केला असता साधारणपणे बावीस पाच दोन हजार तेवीस म्हणजे अजून दोन वर्षापूर्वी, आणि ह्या दोन वर्षापूर्वी तो तुम्ही जर हा स्टॉक बाय बाय केला असता तर त्याची किंमत होती नऊ रुपये, एक मिनिट, इथे तुम्हाला दिसतंय नऊ रुपये साठ पैसे, आणि तो स्टॉक बाय the way आपल्या हॉल ऑल टाइम हायला गेला होता चौऱ्याऐंशी रुपये, म्हणजे अक्षरशः किती पट तो स्टॉक वाढला, ज्याची किंमत नऊ रुपये साठ पैसे, दहा रुपये पकडा, दहा रुपये होती आणि त्या स्टॉकची किंमत चौऱ्याऐंशी रुपये झाली होती अंदाजे, म्हणजे किती आठ पट वाढला, म्हणजे आठशे पट वाढला, आठशे पर्सेंट वाढला असं म्हणू शकता. म्हणजे आपण कोणती पण स्ट्रॅटजी तयार करण्यापूर्वी त्या स्टॉकमध्ये कुठली मुवमेंट घडायला पाहिजे हे आपण शोधलं. म्हणजे आता आपण जाऊया स्क्रीनरच्या वरती. तर आता तिथे कसे तयार करायचे स्क्रीनर, आपण आता एक कंडिशन बघितली, ती कंडिशन इथे कशी अप्लाय करायची ते तुम्हाला मी सांगतो. आता आपल्याला स्टॉक निवडायचेत कुठले हे पण ही स्टॉक आपल्या ही वेबसाईट जी आहे आपल्याला ती एक फ्री हँड देते. म्हणजे तुम्हाला असं वाटते की मी फक्त निफ्टी फिफ्टीचे स्टॉक घेणार आहे तर तुम्ही निफ्टी फिफ्टीमध्ये तो स्कॅनर अप्लाय करू शकता. तुम्हाला असं वाटते निफ्टी हंड्रेडमध्ये करायचं आहे, निफ्टी टू हंड्रेडमध्ये करायचं आहे, निफ्टी फाय हंड्रेडमध्ये करायचं आहे. निफ्टी फाय हंड्रेड म्हणजे निफ्टीचे सगळ्यात चांगले पहिले पाचशे स्टॉक, निफ्टी फिफ्टी म्हणजे निफ्टीमधले सगळ्यात सगळ्यात चांगले पहिले पन्नास स्टॉक म्हणजे निफ्टी फिफ्टी असं आहे. कॅश मार्केट म्हणजे इथे तुम्हाला दिसतं, इथे कॅश लिहिलंय, एक मी थोडं राऊंड करतो.
इथे बघा तुम्हाला दिसतंय कॅश लिहिलंय. कॅश म्हणजे सगळे स्टॉक जेवढे पण कॅश मार्केटमध्ये ट्रेड करतात, निफ्टीवरती ट्रेड करतात, ते सगळे स्टॉक. मग आता इथे मी थोडं क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल बघा, बँक निफ्टीमध्ये येणारे ई टी एफ, फ्युचर म्हणजे फ्युचरमध्ये येणारे gold E T F, indices, mid cap, Nifty hundred, Nifty two hundred, Nifty fifty, Nifty five hundred, Nifty five hundred multi cap, Nifty and bank Nifty, Nifty large mid cap. म्हणजे असलं कोणतंही तुम्ही समजा मी इथे सिलेक्ट केलं की निफ्टी फिफ्टी, तर मी आता जो स्कॅनर तयार करणार आहे किंवा केलेला तयार झालेला स्कॅनर इथे मी बदलू शकतो. मला निफ्टी फिफ्टीमध्ये स्टॉक हवे असतील तर निफ्टी फिफ्टीमध्ये स्टॉक फक्त दिसतील. मला असं वाटतं की मला नाही, मला सगळेच स्टॉक स्कॅन करायचे आहेत, तर तिथे कॅश म्हणून सिलेक्ट करू शकता. तुम्हाला हळूहळू कळणार आहे, सगळ्या गोष्टी एकाच वेळेस कळतील असं नाही. आता पहिली स्टेप अशी आहे की आपण मगाशी कंडिशन बघितली होती की वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेजनी शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करणं महत्त्वाचं आहे, बरोबर. आता मग इथे मी पहिला प्लसच्या चिन्हावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर बहु भरपूर सारे ऑप्शन येत आहेत, open, low, close, V WAP, high, F N O, bar, हे सगळे येतात. पण आपल्याला काय पाहिजे ते आपण पहिल्यांदा लिहायला पाहिजे. आता समजा मला वाटतंय की simple moving average S M A. आता इथे तुम्हाला एस एम ए दिसलं, मग त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काय इथे आलं, डेली एस एम ए. आता डेली एस एम ए म्हणजे काय? डेली एस एम ए म्हणजे त्या डेली चार्टवरती, जसं आपण मगाशी डेली चार्ट बघितला, डे टाइम फ्रेम जी सिलेक्ट केली होती ती डेची सिलेक्ट केली होती. समजा मला इथे सिलेक्ट करायचं आहे डेच्या तिथे, तर one day, two day, three day म्हणजे तीन दिवसापूर्वी पण आपण शोधू शकतो की तीन दिवसापूर्वी इकडे एस एम मुव्हिंग ॲव्हरेजने क्रॉस केलं होतं का. तर आपण आता सध्या डेलीवरती काम करतोय. डेली म्हणजे आजचा दिवस, आजचा दिवस म्हणजे जो शेवटचा घडलेला दिवस आहे. आज जरी रविवार असेल तर शेवट जर घडलेला जर ट्रेडिंग डे होता तो शुक्रवारचा होता, बरोबर की नाही. मग शुक्रवारच्या मार्केट आवर संपल्यानंतर म्हणजे शुक्रवारी साडेतीन वाजल्यानंतर पुढचा ट्रेडिंग आवर येईपर्यंत त्याला डेली असं म्हणतात. डेली म्हणजे आजचा दिवस. आता त्यानंतर आपण इथे दुसरं पण आहे वन डे अगो, म्हणजे जर आपल्याला एक दिवसाच्या आधीच स्टॉकमध्ये असं मुवमेंट झाले का बघायचं असेल तर तो मग कोणता वार असेल, तो गुरुवार असेल. आत्ताच्या घडीनुसार गुरुवार. टू डे अगो म्हणल्यानंतर कुठला असेल तर बुधवार, आणि थ्री डे अगो म्हणल्यानंतर मंगळवार असं असू शकतं. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी स्क्रीनरचा ऍप्लिकेशन करणार आहात त्या दिवशीला डेली असं म्हणतात, त्याच्या आधीच्या दिवसाला वन डे ॲगो असं म्हणतात, त्याच्या आधीच्या दिवसाला टू डे ॲगो असं म्हणतात. तर तुम्हाला हे कळालं असेल. आता आपण डेली का सिलेक्ट करतोय, कारण आपण शुक्रवारचं बघतोय.
आता हे डेली एस एम ए लिहिले. आता त्याच्या आतमध्ये बघाल तर तुम्हाला इथे क्लोज दिसते. क्लोज म्हणजे जी शेवटची किंमत असते ती, आणि इथे वीस दिसते. वीस म्हणजे काय आहे, इथे आपण वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज पकडतो आहे. लक्षात आलं, वीस दिवसाची मुव्हिंग. इथे आपण क्लिक केलं तर समजा आपल्याला इथे शंभर दिवसाची मुव्हिंग बघायची असेल तर तुम्ही शंभर लिहू शकता. मग आता आपण बघतोय वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज, बरोबर. म्हणजे आपल्याला पहिली टर्म काय होती की वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज जी आहे तिने काय केलं पाहिजे, क्रॉस केलं पाहिजे. आता इथे क्रॉसचा ऑप्शन आहे का बघा, हा क्रॉस्ड अभाव, क्रॉस्ड अभाव. मग पुढे काय, कोणाला क्रॉस केलं पाहिजे, एस एम ए हंड्रेडला. मग आता सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आलं. आता इथे काय आलंय, डेली सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज वीस दिवसाची तिने क्रॉस केलं पाहिजे, क्रॉस अभाव केलं पाहिजे. कोणाला केलं पाहिजे, डेली सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज वीसला. तर इथे वीस नाही पाहिजे, आपल्याला पाहिजे शंभर, बरोबर. म्हणजे आपल्याला झाला पहिला पहिला रूल तो तयार झाला तो म्हणजे डेली एस एम ए वीस दिवसांनी वीस दिवसाची ही शंभर दिवसाच्या एस एम एला क्रॉस करणं पाहिजे. हे याच्यामध्ये एक टर्म झाली. आता दुसरी टर्म आपण काय बघितली होती की ती कॅन्डलचा जो क्लोज आहे, म्हणजे जी कॅन्डल तयार झालेली आहे ती कॅन्डल वीस दिवसाच्या आणि ही शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज झाली पाहिजे. आता मग हा क्लोज झाली पाहिजे तर क्लोजचा ऑप्शन बघायला लागेल. इथे क्लोजचा ऑप्शन दिसतोय, close is greater than S M A simple moving average twenty, बरोबर. म्हणजे आजचा जो क्लोज आहे, आज जी कॅन्डलचा क्लोज आहे, आज जी कॅन्डल क्लोज झालेली आहे ती सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा वीस दिवसापेक्षा जास्त असली पाहिजे. ही आपली एक टर्म होती. आता ह्या दोन टर्म आपण ह्यामध्ये बघितल्या पहिल्या ह्या स्टॉकमध्ये की याने वीस दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज झाला पाहिजे आणि वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेजनी शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलं पाहिजे. ह्या दोन्ही पण टर्म आपण बघितल्या आणि आपण आता त्याला करूया. आता इथे ते दिसते ना रन स्कॅन म्हणून, आता याचं पण तुम्हाला महत्त्व सांगतो. आता समजा इथे मी पहिल्यांदा हे दोन टर्म आपण ज्या मगाशी बघितल्या त्या केल्या. इथे रन स्कॅन आहे म्हणजे ते क्लिक केल्यानंतर असे कोणते स्टॉक आहेत जे ह्या टर्म अँड कंडिशनमध्ये पास होतात. कोणते टर्म अँड कंडिशन, वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस होते, ही एक टर्म आहे. आणि त्याच्यासोबत दुसरी टर्म आहे की त्या दिवशी वीस दिवसाच्या मुव्हिंगच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज दिलेला आहे, हे पण महत्त्वाचं आहे. परत हे सेव्ह स्कॅन, तो स्कॅन सेव्ह करणं पण महत्त्वाचं आहे. तर आपण पहिल्यांदा स्कॅन सेव्ह करूया. सेव्ह केल्यानंतर त्याला नाव काय द्यायचं आहे, नाव द्यायचं आहे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज Twenty greater than simple moving average hundred, बरोबर. आता याच्यामध्ये डिस्क्रिप्शन, खाली डिस्क्रिप्शन दिसतंय इथे. डिस्क्रिप्शन म्हणजे काय, हा बुलिश स्कॅन आहे. आपण ह्याला bullish simple moving average cross over लिहूया. क्रॉस ओव्हर, आपण क्रॉस ओव्हर म्हणजे काय, एकामेकांना क्रॉस करतात म्हणून क्रॉस ओव्हर म्हणायचं, बरोबर. तर याच्यामध्ये काय लिहिलं आहे की bullish S M A cross over. आता याची कॅटेगरी कोणती आहे, बुलिश स्कॅन, बरोबर. आता इथे खाली बघा स्क्वेअर दिसतोय, इथे लिहिले is private. तर आपल्याला प्रायव्हेट नाही, आपण हा ओपन ठेवलाय. ओपन म्हणजे कोणी पण यूज करू शकतो. मग आपण सबमिट करू. आता सबमिट केल्यानंतर आपण आता इथे आता हे ते रन स्कॅन करूया. रन स्कॅन केल्यानंतर हा रन स्कॅन केला, मग रन स्कॅन केल्यानंतर खाली तुम्ही जाल तर तुम्हाला हे एवढे स्टॉक दिसत आहेत. म्हणजे कॅश मार्केटमधले पहिले हे जे आठ स्टॉक आहेत त्या आठ स्टॉकमध्ये आपल्याला ती कंडिशन फुलफिल होताना दिसते. आता याच्यामध्ये आणखी एक फीचर आहे, ते कोणतं आहे बघा, की इथे लिहिलंय खाली शो चार्ट प्रिव्ह्यू. मग याच्यावर समजा आपण क्लिक केलं, बरोबर, आणि या स्टॉकवरती नुसतं कर्सर नेला तर तुम्हाला तो चार्ट दिसतोय, जो चार्ट दिसायला पाहिजे. खाली केलं चंबल फटचा चार्ट दिसतोय, खाली केलं भारती एअरटेलचा चार्ट दिसतोय, परत इथे दिसतोय इंडस टॉवरचा दिसतोय. म्हणजे हा आपण एक्स्ट्रा यूज करू शकतो, पण आपल्याला ह्या चार्टवरती फारसं व्यवस्थित पाहता येत नाही, म्हणून आपण जाऊया आपल्या इन्व्हेस्टिंग डॉट कॉमवरती. आपण त्यातला कुठला स्टॉक बघूया, समजा भारती एअरटेल बघूया. आता इथे भारती एअरटेलकडे जाऊया. आता मी परत भारती एअरटेल प्लॉट करतो, भारती एअरटेल. हां, आता भारती एअरटेलमध्ये बघा आपण जी दुसरी पहिली टर्म काय, मी पहिल्यांदा ह्या पन्नास दिवसाची ई एम ए आणि दोनशे दिवसाची ई एम ए बंद करतो, बरोबर. आता इथे बघाल तर ह्या या इथे ऑलरेडी क्रॉस झालेली आहे वीस दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज आणि शंभर दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज, आणि इकडे वरती कॅन्डल तयार झालेली आहे. म्हणजे इथे तुम्हाला सांगते की या स्टॉकमध्ये बुलिशनेस आहे आणि या स्टॉकवरती तुमची नजर असली पाहिजे. पुढचा स्टॉक आपण बघूया, चंबल फर्ट, चंबल फर्टिलायझर. बघा आता हे दोनशे दिवसाची आणि पन्नास दिवसाची मी थोडी हाईड करतो. इथे बघा, इथे क्रॉसओव्हर झालेला आहे वीस आणि शंभर दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजचा, आणि त्यानंतर एवढी छान कॅन्डल तयार झालेली आहे चांगल्या व्हॉल्यूम सहित. म्हणजे तुम्हाला या स्टॉकवरती नजर ठेवायची आहे आणि याचा शेवटचा जो हाय आहे हा जेव्हा तुटेल तेव्हा तुम्ही इथे शंभर टक्के बाय करू शकता आणि त्या स्टॉकमध्ये चांगली मुवमेंट बघू शकता. म्हणजे हे आपल्याला जो चार्ट लिंकचा जो इंटरफेस आहे किंवा तिथल्या कंडिशन आहेत त्या टाकल्यानंतर आपल्याला त्याची माहिती मिळते. आता एक शॉर्टमध्ये दुसरा पण आपण हे उघडूया किंवा चार्टलिंकमध्ये तयार करूया. आता परत आपण जाऊया बॅक स्कॅन्समध्ये आणि परत खाली जाऊया. आता बघा, आपण जो आता सेव्ह केला तो इथे दिसतोय, S M A twenty is greater than S M A hundred, bullish S M A crossover. आता आपण एक नवीन तयार करूया, तो म्हणजे मारुबोजूचा. आता मारुबोजूमध्ये काय असतं सांगा. मारुबोजू बोजूमध्ये वीकच नसतात, वरचं शेपूट आणि खालचं शेपूटच नसतं. आता वरचं शेपूट म्हणजे काय असतो? हाय, तो नसतो. म्हणजे तिकडे ओप जो क्लोज आहे आणि हाय आहे तो सेम असतो आणि त्याला खालचं शेपूट नसतं मारुबोजूला. म्हणजे तिकडे काय असतं? तिकडे ओपन प्राइस आणि लो प्राइस ही सेम असते, बरोबर? मग त्यामध्ये दोन कंडिशन आहेत. आता open price equal to low आणि दुसरं high price, high price equal to close. म्हणजे आजचा ओपन जो आहे तोच त्या स्टॉकचा लो आहे, त्याच्या खापेक्षा खाली तो लो झाला नाही आणि आजचा जो हाय आहे तोच त्याचा क्लोज आहे, बरोबर आहे. मग इथे तुम्ही सेव्ह स्कॅन करू शकता की मारुबोजू म्हणून वगैरे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये करू शकता आणि सेव्ह करू शकता. आणि तिकडे मी रन स्कॅन केलं तर ते सगळे मारुबोजू ज्या ज्या स्टॉकमध्ये कॅन्डल तयार झालेले आहेत त्या तुम्हाला दिसेल. आता मी हाय प्राइसकडे जातो सहसा करून. आता इथे बघाल, हे मायनसमध्ये आहे समजा. झिंकाल के पी आय ग्रीन आहे. हा बघूया कोणता आहे, K P I green energy. Okay, आता इकडे तर तुम्ही बघाल तर ॲक्च्युली अप्पर सर्किट आहे, त्यामुळे तुम्हाला ओपन हाय लो सेम दिसतील. टेरा टेरा सॉफ्टवेअर, एक मिनिट. आता हे अप्पर लोअर सर्किट सर्किटचे जास्त स्टॉक. आता येथे बघाल तर याचा ओपन आहे तोच त्याचा लो आहे आणि हाय आहे तोच त्याचा क्लोज आहे. मग हे ही मारुबोजू कॅन्डल दिसते. तर हे हे असे तुम्ही स्टॉक असतात ते याच्यातून सर्च करू शकता. तुम्हाला कधीही सगळे स्टॉक चेक करायची गरज नाही, फक्त तुम्ही त्यामध्ये टर्म्स किंवा ज्या कंडिशन असतात त्या टाकून त्या त्याला नाव नाव द्यायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण मागच्या वेळेस बॉलिंगर बँड शिकलो. आता हे बॉलिंगर बँड बुलिशचा मी बनवला आहे तो आपण बघूया. समजा बॉलिंगर बँड बुलिशवरती जाल तर मी ऑलरेडी हा बनवलेला आहे. आता याच्यामध्ये कोणते बघा तयार झाले आहेत, यातला जास्त एम आर पी वाला आपण बघूया.
ऑटो एक्सेल. ठीक आहे, मग त्यासाठी आधी बॉलिंगर बँड आपल्याला डाउनलोड करायला लागेल. बॉलिंगर बँड बॉलिंगर बँड लावलेला मी इथे तयार केलेला आहे. हा बॉलिंगर बँड आहे. आता ऑटो एक्सेल टाकू, ऑटो ऑटो एक्सेल, हा ऑटोमोटिव्ह एक्सेल, बरोबर. हा आता बघा अप्पर बँड तोडलेला आहे, असा स्टॉक सापडला. आता आपण दुसरा बघूया कोणता आहे, V R L logistic. V R L V R L logistic बघा त्यांनी अप्पर बँड तोडलेला आहे. म्हणजे असे स्टॉक ॲटोमॅटिक येतात, तुम्हाला काय करायची गरज नाही. आता हे काय लिहिलं आहे, महा स्टील, महामाया स्टील इंडस्ट्रीज, तिसरावाला महामाया, बघा यांनी अप्पर बँड तोडलाय जवळपास, बरोबर आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण एका क्लिकवरती सर्च करतो, विदिन अ सेकंदमध्ये आपल्याला त्याची माहिती मिळते. आता इथे बघा, इकडे अप्पर बँड तोडल्यानंतर मग तो स्टॉक वरती वरती किती बुलिश मुवमेंट झाली. आता याने अप्पर अप्पर बँड तोडलेला आहे. आता उद्या परवा तुम्ही या स्टॉककडे लक्ष दिलं महामाया स्टीलकडे, तर तुम्हाला अप्पर बँड आणि लोअर बँड असे मोठे होत आहे का दिसता दिसतील. मधली ती वीस दिवसाची सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे ती वरती जाते की नाही बघायचं आहे. हे आपण सगळं ऑलरेडी शिकलेलं आहोत आणि तेच या वेबसाईट आपल्याला मदत करतात, आपला वेळ वाचवतात महत्त्वाचं म्हणजे, जेणेकरून आपल्याला स्टॉक हे फिल्टर आउट करतील. आता बघायला गेलं तर कॅश मार्केटमध्ये जवळपास अडीच हजाराच्या आसपास स्टॉक आहेत, पण जेव्हा आपण ही बॉलिंगर बँडची टर्म्स लावली आणि त्यानंतर फक्त सहाच स्टॉक आपल्याला मिळाले. म्हणजे आपण म्हणतो ना, खाणीमध्ये जाऊन हिरा शोधायचा असतो, तर हिऱ्याचं महत्त्व खूप आहे, पण ते कष्ट ला त्याच्या मागचे कष्ट कोण बघत नाही. आता तेच तुमचं कष्ट या वेबसाईटनी कमी केलंय. तुम्ही याच्यामध्ये टर्म अँड कंडिशन टाका, तो स्कॅन रन करा, तुम्हाला त्याच्या रिझल्टमध्ये दिसतील की तुम्हाला कुठले स्टॉक अनालाइज करायचे आहेत किंवा स्टडी करायचे आहेत. याच्यातले सुद्धा दोन, एक किंवा दोनच स्टॉक तुम्ही शोधून काढायचे की ज्याच्यामध्ये मुवमेंट होते किंवा मुवमेंट होणार आहे. आता ह्या सहा स्टॉकपैकी एक किंवा दोनच स्टॉक तुम्हाला चांगले मुवमेंट देताना दिसतील आणि त्यांनाच पकडायचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही बाय करायचं आहे आणि तुम्ही त्याप्रमाणे प्रॉफिटसुद्धा बुक करायचं आहे. मला वाटते आजचा संडे खूप छान महत्त्वाचा तुमचा गेला आणि ज्ञानपूर्वक किंवा ज्ञानवर्धक गेला, तर तुम्ही असे व्हिडिओ नक्की बघत जा. मी पहिल्यांदा माझी दिलगिरी अशी व्यक्त करतो की थोडं या महिन्यामध्ये मी फार बिझी असेल, काही चांगल्या गोष्टीमुळे किंवा एका गुड न्यूजमुळे मी थोडा फार बिझी आहे, तर त्यामुळे मला थोडं व्हिडिओ टाकताना किंवा ॲनालिसिस टाकताना तेवढा वेळ मिळत नाही आहे किंवा मी इव्हन stockmarket मध्ये सुद्धा ॲक्टिव्ह नाही आहे माझ्या काही का काही गोष्टींमुळे, तर थोडं या बाबतीत मी तुम्हाला क्षमा मागेन. पण मी पुढच्या वेळेस असा प्रयत्न करेन की आणखी व्हिडिओ लवकर लवकर कसे मी तुम्हाला ज्ञानपूर्वक किंवा ज्ञानवर्धक देऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला पाठवा, तुम्ही ग्रुप बनवा, ग्रुपमध्ये आता स्टडी करा, कारण stockmarket हे शंभर टक्के ग्रुपनी अभ्यास करायची गोष्ट आहे. एखाद्या व्यक्तीचं नॉलेज त्या stockmarket ला पुरेसं नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही ग्रुपनी स्टडी कराल तर त्याचा फायदा सगळ्यांना होईल मला असं वाटतं. Thank you, धन्यवाद, हॅपी संडे.